तुम्हाला
कोथळी.
कोथळीचे.
काय नाव आहे तुमचं सांगा.
सांगा नाव तुमचं, ओरिजिनल नाव सांगा, म्हणजे कारवाई फालतू होईल.
अभिषेक
ओरिजिनल सांगा.
नाव सांग, पूर्ण नाव सांग.
अभिषेक अभिषेक हरमकर.
आराम
त्यांचं तुमचं नाव?
शोभा देवनाळे.
किती पैसे घेतले मतदान करायला?
एक पण नाही,
नाही घेतले नाही बा अजून.
कोण कोण
भेटणार पण नाहीये.
काय सांगा ते मला नाही.
ते म्हणत येत अ
कोणी पाठवलं तुम्हाला?
कोणतं मतदान करणार होते?
पाठवलं कोणी?
अ
कोणतं मतदान करणार होते?
पाठवलं कोणी? पाठवलं कोणी तुम्हाला?
आम्हाला आणलं, आम्ही आलो.
कोणी आणलं?
होते गावातले होते.
हा तर कोण होते, कोणत्या पक्षाचे होते?
कोणतं मतदान करणार होते तुम्ही?
ते पक्षाचे वगैरे ते तर काही माहीत नाही असं.
मग नाव सांगा, कोणी पाठवलं तुम्हाला, कोणी कोणी आणलं? चल घ्या नाव,
गावातले होते.
नाव सांगा त्याचं कोण होतं, नाव घ्या पटापट.
अरे कोण सांगितलं?
गणेश हरमकर, गणेश हरमकर.
आ गणेश हरामकर कोणत्या पक्षाचा आहे तो?
ते नाही माहिती.
अरे असं कसं त्यानं सांगितलं तुला माहित नाही?
किती जण आले तुम्ही?
आम्ही दोघंच होतो.
आणखीन किती जण गावातून आले?
किती गाड्या आल्या?
ते नाही माहिती.
नाही नाही, हाई यायच्या गाडीचे नंबर काढले मी. एम एच एकोणीस
गाड्या गाड्या हा.
गाडी नंबर काय?
मध्ये आले ते.
आम्ही तर गाडी नाही आणली, आम्हाला आणलं त्याच्या गाडीवर.
अय, गाडीचा नंबर काढली मी, फोटो काढली, फोटो काढली मी गाडीच्या एम एच.
काय सांगून आणलं? काय सांगून आणलं?
आम्ही येतो त्यांना आतमध्ये.
काय सांगून आणलं?
काही नाही, फक्त म्हणत वोटिंग देणं.
कोणाला देणं आहे?
काही असं काही सांगलं नाही, फक्त देणं आहे असं सांगलं.